सर काय सांगणार आपण तीनशे सातमध्ये ते चार आरोपीला अटक केला आहे दिनांक एक सहा रोजी तीनशे सात प्रमाणे दाखल झाला होता त्यामध्ये एका ढाब्यावरती पालसण देण्याच्या विण्याच्या कारणावरून भांडणं झाली होती त्यामध्ये सरा आरोपी मजर मझहर शेख आणि त्याच्या साथीदारांनी ढाबा मालकाला मारहाण केली होती त्यामध्ये तीनशे सात प्रमाणे मनालाकार झाला होता आज रोजी मजर हनीफ शेख सरा एक आरोपी त्याबरोबरच आणखीन तीन साथीदारांना अटक करण्यात आलेल्या आहेत तीन आरोपी होते त्यांच्यावर काय गुन्हा दाखल असेल बाकीच्या आजही ज्या वेळेस त्याला अटक केलं त्यावेळी त्याच्याकडे एक शस्त्र म्हणून आलं त्याच्याबद्दलचा आर्मॅक्टर वेगळा गुन्हा दाखल करण्यात आला त्यांच्यावर आय पी सी काय धारा लावला सर कलम तीनशे सात पाचशे चार पाचशे सहा व चौतीस असे गुन्ह्याचे कलम लावण्यात आलेले आहे आणि जो नवीन गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये चार पंचवीस आरमॅटला अंतर्गत